म्हणजे दृष्टीला न दिसणार आहे. काही लोक कधी कधी असा प्रश्न विचारतात, का हो तुम्ही म्हणता परमेश्वर आहे, तो दिसत का नाही? त्याचं उत्तर एकच आहे की त्या परमेश्वराचं स्वरूप इतकं सपूर आहे की ते या मानवी डोळ्यांना दिसत नाही. लक्षात ठेवा. ज्यावेळेला भगवान श्रीकृष्णांना अर्जुनाला विश्वरूप दाखवायचं होतं त्यावेळेलासुद्धा श्रीकृष्ण भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं, न तू माम शक्यसे द्रष्टु मने नैव सचक्षुषा दिव्यम ददामि ते चक्षु पश्चिमे योगमेश्वरम. की हे अर्जुना, तू माझं स्वरूप जे आहे, विश्वरूप जे आहे, त्या तुझ्या चर्मचक्षूंनी पाहू शकणार नाहीस. त्यासाठी मी तुला दिव्यदृष्टी देतो, त्या दिव्यदृष्टीच्या माध्यमातून तुला माझं स्वरूप दिसेल. संत रामदासांनी तर दासबोधामध्ये असं म्हटलेलं आहे की त्या परमेश्वराच्या स्वरूपाला मानवी डोळ्यांनी पाहणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. ते म्हणतात, अस्थिचे देहे मांसाचा गोळा, पाहिन मी ब्रह्माचा सोहळा, तो ज्ञाता नव्हे आंधळा केवळ मूर्ख. या चर्मचक्षूंनी आपण परमेश्वराचं स्वरूप पाहू शकत नाही, का ते अव्यक्त आहे, ते या मानवी डोळ्यांनी दिसत नाही. आणि म्हणून परमेश्वराला आपलं कार्य करण्यासाठी अवतरित व्हावं लागतं, व्यक्त स्थितीमध्ये यावं लागतं. कारण अव्यक्ताची उपासना, अव्यक्ताचं पूजन हे होऊ शकत नाही आहे. अव्यक्तस्य कथम ज्ञान, निर्गुणस्य कथम पूजा, अमृतस्य कथम दास्य, कथम जाप्य अनामिया. अव्यक्ताच्या ठिकाणी ज्ञान आहे, ज्ञान प्रकार आहे, परंतु ते अव्यक्त स्थितीमध्ये ज्ञान देऊ शकत नाही. त्याला मानवी शरीर पाहिजे, पंचज्ञानेंद्रिय पाहिजेत, पंचकर्मेंद्रिय पाहिजेत, सप्तधातू पाहिजेत, चार चातुष्ट पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टींची परिपूर्णता जेव्हा मनुष्यदेहाच्या ठिकाणी असेल त्यावेळेला परमेश्वराचं ज्ञान प्राप्त होऊ शकतं किंवा परमेश्वर ज्ञान देऊ शकतात. निर्गुणस्य कथम पूजा, जो निर्गुण आहे त्याची पूजा तुम्ही कशी काय करू शकणार, करता येणार नाही. अमूर्तस्य कथम दास्य, जो परमेश्वर अमूर्त आहे, अजून त्यांनी देह धारण केलेलं नाही, मूर्ती धारण केलेली नाही आहे, त्याचं दास्य तुम्ही कसं काय करू शकाल, नाही करता येणार. आणि कथम जाप्य अनामिया, ज्यांनी नामच धारण केलेलं नाही त्याच्या नामाचा जप कसा काय बरे होऊ शकेल, त्याच्या नामाचा जप नाही होऊ शकणार.
आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे परमेश्वराला अवतरित व्हावं लागतं. अव्यक्ताची उपासना करणं खूप मनाला क्लेशदायक आहे. श्रीकृष्ण भगवंतांनी गीतेच्या 13 अध्यायामध्ये म्हटलेलं आहे, क्लेशोधिक तरस्तेषाम अव्यक्ता सक्तचेतसाम, की अव्यक्ताचं उपासना करणं, अव्यक्ताचं ध्यान करणं हे अतिशय मनाला क्लेशदायक आहे. पण काही धर्मसंप्रदायाने ते पण स्वीकारलेलं आहे. अव्यक्ताचं स्मरण करतात, परंतु ते क्लेशदायक आहे. जी गोष्ट पाहिलेलीच नाही त्या न पाहिलेल्या गोष्टीविषयी कल्पना करणं हे मनाच्या कुवतीच्या पलीकडचं आहे. आणि म्हणून अव्यक्ताची उपासना कधी होऊ शकत नाही. म्हणून परमेश्वराला व्यक्त व्हावं लागतं. तो कृपागुणामुळे तो परमेश्वर काय होतो, व्यक्त होतो. दत्तात्रेय प्रभूंचा जो अवतार आहे तो याच्यासाठीच आहे की जीवांना दुःखमुक्त करण्यासाठी, सुखाची प्राप्ती करण्यासाठी आणि त्यांचा उद्धार करण्यासाठी दत्तात्रेय प्रभूंचं काय अवतार आहे. आणि म्हणून दृष्टपर आणि अदृष्टपर दोन्हीही गोष्टी दत्तात्रेय प्रभूंच्या पासून ज्या प्राप्त होत असतात त्या अतिशय तत्काळ अशा प्रकारच्या प्राप्त होतात. आणि म्हणून परवा उमरखेड येथे मी माझ्या व्याख्यानामध्ये सांगितलं की दत्तभक्तीची जी फलश्रुती आहे ती अतिशय तत्काल अशा प्रकारची आहे. आणि म्हणून त्यासाठी एक दोन उदाहरणं देऊन मग मी माझं व्याख्यान पूर्ण करणार आहे. रुचिक ऋषी होते. या रुचिक ऋषींचा आश्रम म्हणजे रिद्धपूरला. रिद्धपूरला रुचिकपूर असं दुसरं नाव आहे, आपल्याला माहीत असेलच, कारण त्या ठिकाणी रुचिक ऋषींचा आश्रम होता. आता हे त्रेतायुगातले सगळे ऋषीवर्य आयुष्य 10,000 वर्षाचं. त्रेतायुगामध्ये मनुष्याचं आयुष्य 10,000 वर्षाचं आहे, कलियुगामध्ये फक्त 100 वर्षाचं आहे. आणि त्या 100 वर्षामध्ये सुद्धा अनेक अपमृत्यू जीवाने जोडलेले असतात. सलग 100 वर्षाचं आयुष्य क्वचितांनाच प्राप्त होतं, कारण अपमृत्यू हा एक प्रकार आहे. तर अशा प्रकारे त्या त्रेतायुगामध्ये हे रुचिक ऋषी जे होते यांचा आयुष्याचा उत्तरार्ध सुरू झाला. आयुष्याचा उत्तरार्ध म्हणजे वृद्धपण, कारण देहाच्या ठिकाणी षडविकार आहेत. जायते, वृद्धी येते, स्थीयते, क्षीयते, विपरिणमते, क्षीयते आणि म्रियते. आता हे सगळे संस्कृत शब्द झाले, तुम्हाला लक्षात नसतील आले. मराठीमध्ये असं आहे त्याचं रूपांतर.
मराठीमध्ये सांगायचं म्हटलं, जन्मणे, वाढणे, स्थिर होणे, परिवर्तन होणे, क्षीण होणे आणि मृत्यू पावणे, असे षडविकार प्रत्येक मनुष्याच्या ठिकाणी, प्रत्येक देहाच्या ठिकाणी आहेत. जो जो प्राणी जन्माला आलेला आहे त्या प्रत्येक प्राण्याच्या ठिकाणी देहाचे षडविकार आहेत आणि त्या षडविकाराच्या अवस्थेतून प्रत्येकाला जावं लागतं. या ऋचिक ऋषींचा आयुष्याचा उत्तरार्ध सुरू झालेला आहे आणि त्या उत्तरार्धामध्ये त्यांना काय झालं, आता तपश्चर्या करणारे ऋषी, अष्टभोगापासून अलिप्त असलेले ऋषी, पण त्यांच्या उत्तरायुष्यामध्ये त्यांना विवाह करण्याची प्रवृत्ती झाली. आता प्रश्न मोठा आहे की विवाह करायचा आहे, मुलगी कोण देणार, कारण वय यांचं जास्त आहे. स्वामींनी सांगितले साजात्य साजात्य वेद, आणि मग यांना मुलगी कोण देणार, म्हणून हे ऋचिक ऋषी गाधी राजाकडे गेले आणि त्याला सांगितलं की तुमची मुलगी मला द्या, मला विवाह करावायचा आहे. तेव्हा राजा म्हणाला, आता राजा मोठा चिंतेत पडला, हे वयस्कर झालेले, माझी मुलगी दशावंत आहे, विवाह कसा काय होईल, काहीतरी वयाचा साजात्यपणा जुळला पाहिजे ना. तेव्हा गाधी राजा पेचात पडला, पण त्याला एक कल्पना खूप सुचली की आपण काहीतरी एखादी अट यांच्या पुढे टाकू, म्हणजे हा प्रसंग कुठेतरी थांबेल. मग गाधीराजाने काय केलं, ऋषीकृष्ण सांगितलं काय हरकत नाही ऋषीवर, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मी करायला तयार आहे, माझी मुलगी मी तुम्हाला द्यायला तयार आहे, परंतु माझी एक अट तुम्हाला पूर्ण करावी लागेल. कारण कुठलंही काम करायचं म्हटलं की नियम अटी लागू. जसं आता आपण पदयात्रेमध्ये आलो आहोत, पदयात्रेचे नियम अटी आपल्याला काय होतात, लागू होतात. तरी पण सुद्धा काही काही लोक झेंड्याच्या पुढे गेल्याशिवाय राहत नाही, त्या नियमांचं उल्लंघन करून जातात. आज मी थोडं पुढं आलो, तिथे बरेच 5-50 लोकांना थांबवून ठेवलं. म्हटलं शेळोना गावामध्ये आपलं भव्य स्वागत आहे, पुढे जाऊ नका. आणि मग थांबले सगळे. तर मग गाधीराजाने काय सांगितलं की तुम्ही ऋषीवर, मी माझी मुलगी तुम्हाला देण्याला तयार आहे, परंतु तुम्ही माझे काम करावं लागेल. ते म्हणाले काय काम आहे? मला 500 श्यामकर्ण पाहिजेत. श्यामकर्ण म्हणजे 500 घोडे असे पाहिजेत की त्यांचे कान काळे आणि संपूर्ण शरीर शुभ्र रंगाचं.
अशा प्रकारचे 500 श्यामकर्ण तुम्ही मला आणून द्या, मी लगेच माझी मुलगी तुम्हाला समर्पित करतो. आता ऋषीच्या पुढे मोठा प्रश्न पडला, 500 घोडे मिळतील काय 1000 2000 घोडे मिळतील, पण सगळ्यांचे कान काळे आणि शरीर शुभ्र आहे असे घोडे मला पाहिजेत. मग आता ही इच्छा कुठे पूर्ण होणार? म्हणून हे रुचिक ऋषी जे आहेत ते माहूरगडचा जो सह्याद्री पर्वत आहे त्या सह्याद्री पर्वतावरती आले आणि त्या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या सुरू केली. आता परमेश्वर असा आहे की जो ज्या भावनेने उपासना करेल ते फळ त्याला देत असतो. ये यथामाम प्रपद्यन्ते तान सतैव भजाम्यहम, असं भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे की जो ज्या हेतूने मला उपासतो त्याप्रमाणे त्या रूपात मी त्याला दर्शन देतो किंवा त्याचे जे काही फळ आहे ती मी त्याला देत असतो. आणि मग हे रुचिक ऋषी सह्याद्री पर्वतावरती आले आणि <clears throat> त्या ठिकाणी दत्तात्रय प्रभूंच्या नामाचं जप करत तपश्चर्या करू लागले. आणि मग आता ते युग सात्विक, कलियुगाला पाहून त्रेतायुग खूप सात्विक आहे, कारण 4 युग आहेत. कृतयुग हे 100% सात्विक आहे, लक्षात ठेवा. त्रेतयुग जेव्हा सुरू झालं तेव्हा त्यातली 25% सात्विकता कमी झाली, 25% जागा रजतम दोषांनी घेतली, 75% त्रेतायुग सात्विक. पुढे द्वापारयुग जेव्हा सुरू झालं तेव्हा 50% सात्विकता राहिली, 50% जागा रजतमानी व्यापली गेली. आणि जेव्हा कलियुग प्रारंभ झाला त्यावेळेला 75% सात्विक गुण लोप पावला, फक्त 25% राहिला. 75% जागा या कलियुगामध्ये या रजतम दोषांनी व्यापलेली आहे. आणि मग ते युग सात्विक होतं, त्या युगामध्ये त्यांनी ते दत्तात्रय प्रभूंची उपासना सुरू केली. कारण मनाची एकाग्रता साधण्यासाठी सत्वगुण फार उपयोगी पडतो. म्हणून आमचं ब्रह्मविद्याशास्त्र हे सांगतं, आहार सात्विक असावा, विचार सात्विक असावे, सहवास सात्विक असावा, सात्विक जागा असावी. आपण सुद्धा जागा पाहून घेताना कोणती सात्विक आहे सगळं पाहत असतो. आणि ही सात्विकता जेव्हा आपल्याला सर्व बाजूने प्राप्त होते त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपलं मन शांत होतं. मन विचलित का होतं, मन अस्वस्थ का होतं, मनाला ताण का येतो? ज्यावेळेला आपल्या ठिकाणी तम रजतम गुणांचा प्रभाव वाढतो त्यावेळेला आपण अस्वस्थ होत असतो. आणि मग असं अस्वस्थ जेव्हा मन होतं तेव्हा कुठल्याही डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही. आमच्या शास्त्रामध्ये एक महत्त्वाचा उपाय सांगितलेला आहे, तो म्हणजे मन जर अस्वस्थ झालेलं असेल, घरात काही भांडणं झाले असतील, रागराग झाला असेल, क्रोध झाला असेल, तर त्याने काय करायचं आहे, प्रसाद सेवा करायची आहे.
ही प्रसाद सेवा जर त्यांनी केली तर त्याच्या मनाचा ताण दूर होऊन तो सत्वस्थ बनतो. कारण प्रसाद सेवेचे जे 10 कार्य आहेत त्याच्यामध्ये स्वामींनी सांगितले गेले सत्वये स्थान काळ पदार्थाने पुरुष यांच्या रजतमादी प्रभावाने जर आपली स्वस्थता भंग झालेली असेल तर आपण काय करायचं आहे, प्रसाद सेवा करायची आहे. आणि मग हे ऋषी तपश्चर्येला बसलेले आहेत आणि तपश्चर्येचा काळ बराच लोटल्यानंतर दत्तात्रय प्रभू प्रसन्न झालेले आहेत. दत्तात्रय प्रभूंनी म्हटलं, ऋषिका काय पाहिजे ते माग, तू कशासाठी एवढा त्रास घेतोय, काय पाहिजे? त्यांनी सांगितलं, दत्तप्रभू मला श्यामकर्ण पाहिजेत, 500 पाहिजेत. दत्तात्रय म्हणाले काय हरकत नाही, पण दत्तात्रय प्रभूंनी सांगितले मी श्यामकर्ण देतो पण नियम अटी लागू, नियम अटी लागू राहतील. काय नियम? की तुम्ही त्या 500 घोड्यांना इथून घेऊन गाधी राजाच्या राज्यापर्यंत तुम्ही जाणार आणि हे घोडे गाधी राजाला देणार तुम्ही, पण तोपर्यंत मागं वळून पाहायचं नाही, तुम्ही पुढं चालायचं आणि घोडे तुमच्या पाठीमागे येत राहतील, काय हरकत नाही म्हणे. आणि मग श्री दत्तात्रय प्रभूंनी सांगितलं की निघा आता. ते पुढं निघाले, पुढे चालतायत आणि पाठीमागून 500 श्यामकर्ण घोडे त्यांच्या पाठीमागे चालतायत. त्या सगळ्या घोड्यांच्या पायामध्ये घुंगरू बांधलेले होते. आता श्री दत्तात्रय प्रभूंनी पहा कसं चमत्कारिक म्हणजे सामर्थ्याने घोडे दिले, श्यामकर्ण तर दिले, पण त्या प्रत्येक घोड्याच्या पायामध्ये घुंगरू बांधलेले होते आणि त्याच्यामुळं रस्त्याने जाताना त्या सगळ्या घुंगरांचा एकच आवाज यायचा, छुन्नुक छुन्नुक असा आवाज यायचा. मधुर अशा प्रकारचे घुंगरू बांधलेले होते. आता बरंचसं अंतर चालून गेल्यानंतर असं द्या, असं चालायचं. आपली जशी प्रकृती बिघडते तसं त्याचंही बिघडतं ना. <laughs> आणि मग अर्धा प्रवास जवळजवळ आता रिद्धपूरला पोचायचं आहे, त्याच्या पुढे जायचं आहे, पण माणसाला राहवत नाही. तुम्हाला जर म्हटलं ना डोळे बंद करून बसा 5 मिनटं, नाही शक्य होणार. डोळे आपण लगेच मिसमिस करून उघडून बघणार, इकडं काय तिकडं काय तिकडं काय. आपल्याला संयम नाही राहत. आणि संयम हा खरा जीवनात फार महत्त्वाचा आहे. तो संयम शिकवण्यासाठीच ही पदयात्रा आहे, लक्षात ठेवा. पण आपण त्या संयम शब्दाकडे कधी असं बघितलंच नाही. संयमावर सुद्धा एक वेगळं व्याख्यान होऊ शकतं, मी तिकडे विषयांतर करणार नाही. आणि मग यांना काही संयम राहिला नाही. घोडे कसे आहेत पाहण्यासाठी त्यांनी मागे वळून बघितलं आणि बघितल्यानंतर ते 500च्या 500 घोडे तिथे पाषाण होऊन त्या ठिकाणी पडले.
मग पुन्हा नाराज झाला, पुन्हा सह्याद्री पर्वतावरती ऋषी गेले, पुन्हा तपश्चर्याला सुरुवात केली. दत्तात्रय प्रभू पुन्हा प्रसन्न झालेले आहेत आणि त्यांना पुन्हा 500 श्यामकर्ण दिलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे दत्तात्रय प्रभूंचं जे अवतार कार्य आहे, या अवतार कार्यामध्ये तात्काळ दातृत्व हे दत्तात्रय प्रभूंच्या कार्याचे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर काल तुम्ही दत्तात्रय प्रभूंचे विविध वेश जे आहेत त्याचं श्रवण केलं काल. दत्तात्रय प्रभू पारधी वेशामध्ये सुद्धा क्रीडा करतात. परशुरामाला जे दर्शन दिलं ते पारधी वेशामध्ये दिलं. आता पारधी वेश कशासाठी? तुम्ही म्हणाला हे काहीतरी वैचित्र्यच दिसतं आहे, परंतु तसं वैचित्र्य नाही. परमेश्वराचा जो उद्देश आहे तो परमेश्वराचा उद्देश वेगळा आहे. काय उद्देश आहे? परमेश्वरापाशी दया माया हे गुण आहेत. या जीवांना दुःखमुक्त करायचं आणि त्यांना सुखप्राप्ती करायची, यासाठी देवाने काय केलं, हे व्यसन स्वीकारलं. वास्तविक दत्तात्रय प्रभूंचा जो अवतार आहे हा तत्त्वज्ञानाप्रमाणे उभयदृश्य अवतार आहे. पण उभयदृश्य अवतार असून सुद्धा हे वेगळंच व्यसन त्यांनी स्वीकारलं. तसं त्यांनी ज्ञानदातृत्व केलेलं आहे, प्रेमाचंही दातृत्व केलेलं आहे, परंतु जीवांना पहिलं दुःखमुक्त करून सुखप्राप्ती करायची याचं व्यसन दत्तात्रय प्रभूंनी स्वीकारलं आणि म्हणून पारधीचं व्यसन स्वीकारलं, शिकार करायची. मग आता परमेश्वराकडून जेव्हा अशी कृती केली जाते तेव्हा त्याची फलश्रुती फार वेगळी आहे. टीकाकार म्हणतात शास्त्रकार, ईश्वरीचे न आहारे वैरे सुखफळाच्या राशी होती. आता अशा प्रकारे दत्तात्रय प्रभूंच्याकडून या जीवांना तात्काळ सुखप्राप्ती होण्यासाठी आणि दुःखनिवृत्ती होण्यासाठी अशा प्रकारचा वेश आमच्या दत्तात्रय प्रभूंनी स्वीकारलेला आहे. आपल्याला माहीत असेल, काल ऐकलं आपण, आळक राजाला मातंग वेशामध्ये भेट दिली, परशुरामाला पारधीच्या वेशामध्ये भेट दिली, अशा शंकराचार्यांना दिगंबर वेशामध्ये भेट दिली. याचं कारण काय की त्या जीवांचं जे अर्जकत्व आहे ते तेवढ्यापुरतं मर्यादित आहे, लक्षात ठेवा. आणि जेवढं जीवाचं अर्जकत्व असेल त्या अर्जकत्वाप्रमाणे परमेश्वर तर देतात, अधिकही देतात, त्याच्याबद्दल कुठला संशय नाही. परंतु ज्यांना ज्यांना वेगवेगळ्या वेशामध्ये दत्तात्रय प्रभूंच्या भेटी झाल्या त्यांना त्या त्या वेशामध्ये त्यांच्या अर्जकत्वानुसार भेट दिलेली आहेत. आता पंडित विश्वनाथ व्यासांनी 12 खंडींची निर्मिती केली तर त्यांना वेगवेगळ्या वेशामध्ये भेटी दिल्या गेल्या आणि मग शेवटची जी भेट आहे ती 32 लक्षणी श्रीमूर्तीची दहली खांडीवरती झालेली आहे. म्हणजे इतर वेशामध्ये भेट होत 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 त्याची जी प्रतिकारणता आहे ती प्रतिकारणता वाढली आणि आता 32 लक्षणी श्रीमूर्तीचं दर्शन व्हावं अशी प्रतिकारणता जेव्हा बांधली त्यावेळेला श्री दत्तात्रय प्रभूंनी देहली खांडीवरती 32 लक्षणी श्रीमूर्तीचं दर्शन त्यांना दिलेलं आहे. तर अशा प्रकारे जीवांना दुःखमुक्त करायचं, कारण परमेश्वर जेव्हा अशा प्रकारची लीळा करतात त्यावेळेला तत्त्वज्ञानाप्रमाणे जर पाहिलं तर चार प्रकारचा लाभ त्यांना होत असतो. जसं श्रीप्रभू बाबा कृमिते ब्रह्मा कीजे, कृमीला ब्रह्मपदाला पाठवत असत, पण एखाद्या प्राण्याची शिकार जर पारधी वेशामध्ये जर झाली त्याची अनेक प्रकारे काय होती, दुःखनिवृत्ती होते. आता ती कोणकोणत्या प्रकारे होते हा विषय जरा गर्भित आहे, ब्रह्मविद्या सिद्धांताचा आहे, त्याच्यामुळं आता इथे मला माईकवर कुणाला सांगता येणार नाही. तुम्हाला जाणायचं असेल तर नंतर तुम्ही राहेरकर बाबांना भेटा किंवा मला भेटा, संयोजक मंडळीला भेटा, ते तुम्हाला त्याचं उत्तर देतील. तर अशा प्रकारे शीघ्रचरितत्व हे दत्तात्रय प्रभूंचं महत्त्वाचं कार्य आहे. दृष्टपर असो ते सुद्धा तात्काळ, अदृष्टपर असो ते सुद्धा तात्काळ, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची उणीव नाही. एखाद्या जीवाला जर परमेश्वराने दर्शन दिलं की दत्तात्रय प्रभूंचं जर दर्शन झालं तर त्याचं साधन चरितत्व जे आहे ते साधन चरित्रसुद्धा अतिशय वेगाने होत असतं. दर्शन झालं की लगेच त्याला ज्ञान, ज्ञान झालं की त्याचं अनुसरण, लगेच त्याला सेवादास्य आणि लगेच त्याला ईश्वर स्वरूपाची प्राप्ती. म्हणजे दत्तात्रय प्रभूंच्या दातृत्वामध्ये कुठेही गतिरोधक नाही. काय म्हणजे कुठेही गाडी थांबणार नाही, एकदा निघाली की ती साध्यालाच पोचून देते आहे. हे श्री दत्तात्रय प्रभूंचं महत्त्वाचं कार्य आहे. त्याचप्रमाणे ज्ञान ज्याला दिलं त्याला श्री दत्तात्रय प्रभू पतित होऊ देत नाहीत, लक्षात ठेवा. बाकीच्या अवतारांनी ज्ञान दिलं त्यानंतर तो जीव कसा असतो, स्वतंत्र असतो. एकदा देवाने परमेश्वराने ज्ञान दिलं की मग अनुसरायचं की ना अनुसरायचं, आचार करायचा की नाही करायचा आहे, हे त्याच्यावरती सोडून दिलेलं आहे. तो करेल तर त्याचा उद्धार होईल, नाही करेल तर उद्धार होणार नाही. परंतु श्री दत्तात्रय प्रभूंच्या कक्षेमध्ये जो आलेला आहे त्याला मात्र विना सायास आणि जलद गतीने दत्तात्रय प्रभू काय करतात, आपले साध्याची प्राप्ती करून देतात. आणि म्हणून दत्तात्रय प्रभूंचा जो अवतार आहे त्या अवताराचं कार्यच असं आहे की दृष्टपर असो तथा अदृष्टपर असो, तत्काल दत्तात्रय प्रभू काय करतात, त्याची प्राप्ती करून देतात. साह्यसुद्धा जे आहे आचरणाविषयी असेल, क्रियेविषयी असेल, विधी आचरण्याविषयी असेल, अविधी चुकवण्याविषयी असेल, अनिष्ट चुकवण्याविषयी असेल, सर्व प्रकारे दत्तात्रय प्रभू काय करतात, सहाय्य करतात. दुसऱ्या परमेश्वराच्या अनेक शक्ती आहेत, त्या अनेक शक्तींकडे सुद्धा कामं विभागलेली आहेत. पण दत्तात्रय प्रभूंचं वैशिष्ट्य असं आहे की त्या शक्तींना आदेश न देता स्वतः दत्तात्रय प्रभू काय करतात, आपण स्वतः सहाय्य करून त्या जीवाचा उद्धार करतात. तर अशा प्रकारे शीघ्रचरितत्व दत्तात्रय प्रभूंचं एक महत्त्वाचं कार्य आहे. आणि अजून एक कार्य सांगून मग मी माझ्या विचारांना विराम देणार आहे की आपलं राजस, तामस आणि सात्विक हे तीन प्रकारचे गुण आहेत. या तीन प्रकारच्या गुणामध्ये काही माणसं रजगुणाची असतात, काही माणसं तमगुणाची असतात, काही सात्विक असतात. आणि ज्या गुणाचा जो माणूस आहे त्याप्रमाणे त्याची तशी श्रद्धा तयार होते. लक्षात ठेवा, रजगुणाचा माणूस असेल तर त्याची श्रद्धा राजस, तमगुणाचा माणूस असेल त्याची श्रद्धा तामस, सात्विक गुणाचा माणूस असेल तर सात्विक त्याची श्रद्धा तयार होते. मग आता अशा वेगवेगळ्या श्रद्धेची जी माणसं आहेत त्यांचं जे उद्धरण आहे हे सगळ्याच अवतारांकडून होऊ शकत नाही. हा एक महत्त्वाचा सिद्धांत आहे ब्रह्मविद्येचा. जे राजश्रद्धेचे माणसं आहेत त्यांचं उद्धरण श्रीकृष्ण चक्रवर्तींसारखे जे अवतार आहेत ते करतात. मग तामश्रद्धेचे जे जीव आहेत त्यांचा उद्धार आमचे सर्वज्ञ श्री चक्रस्वामी करतात. कारण लीळाचरित्रामध्ये पण हा संदर्भ आलेला आहे, हेतुस्थळामध्ये पण संदर्भ आलेला आहे की श्री चक्रधर स्वामी एकदा म्हणतात की येथीच्या संबंधा गेले ते तुले प्राणी तामस. आणि त्याचा अनुभव आपल्याला चरित्रातून येतो. म्हणजे तामस श्रद्धेची जी माणसं आहेत त्यांचा उद्धार आमचे सर्वज्ञ श्री चक्रप्रभू करतात. सात्विक गुणाचे जे आहेत त्यांचा उद्धार श्री चक्रपाणी अवतार करतात.
आणि जे निर्गुण श्रद्धेचे आहेत त्यांचा उद्धार श्री प्रभू बाबा करतात. परंतु दत्तात्रय प्रभूंचं असं वैशिष्ट्य आहे, राजश्रद्धेचा मनुष्य असो, तामश्रद्धेचा मनुष्य असो, सात्विक श्रद्धेचा मनुष्य असो किंवा निर्गुण श्रद्धेचा मनुष्य असो, चारी श्रद्धेच्या जीवांचं उद्धरण कार्य करण्याचं काम दत्तात्रय प्रभू करतात. म्हणजे अवतार एकच, परंतु त्या अवताराची कार्यपद्धती कशी आहे, चारी श्रद्धेच्या जीवांचा उद्धार आमचे दत्तात्रय प्रभू करतात. म्हणजे 4 in 1, चारी प्रकारचं जे कार्य आहे ते आमचे दत्तात्रय प्रभू करतात. अशा प्रकारे दत्तात्रय प्रभूंच्या कार्याची एक पद्धती आहे आणि त्या पद्धतीमधले काही ठळक ठळक जे मुद्दे आहेत ते ठळक ठळक मुद्दे तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केले.